मैद्याचा अजिबात वापर न करता केलेली ही ताज्या मटारची कचोरी खुसखुशीत तर आहेच, पण चवीला सुद्धा एकदम मस्त लागते. मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी किंवा 4 ते 5 दिवस आपण कुठे प्रवासाला चाललो आहोत तरी सुद्धा बरोबर नेता येते. ही मटारची कचोरी फक्त गव्हाचं पीठ आणि रवा वापरून केलेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मी जेव्हा केव्हा बाहेर जाते तेव्हा मुलांसाठी घरी हेच बनवते. 3 ते 4 दिवस आरामात मस्त खाता येते त्यांना. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ म्हणजे 200 ग्रॅम गव्हाचं पीठ, ही 1 वाटी 100 ग्रॅम इतका बारीक रवा घेतलाय. जाडा रवा असेल मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. मैदा घालणार असाल तर 3 ते 4 चमचे इतकाच बारीक रवा घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घेतले, 1 चमचा ओवा घेतलाय आणि 4 लहान चमचे रिफाईंड तेल घेतले. एका स्टीलच्या बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ आणि हा रवा घालून घेतला. आणि ओवा मी आधीच क्रश करून ठेवते, लहान लहान देठं पिठामध्ये पडली जातात. चवीपुरतं मीठ आणि तेल. तर तेल अजिबात गरम करून घेतलेलं नाही. एखादा पदार्थ आपल्याला कुरकुरीत करायचा असेल तर मग तेल गरम करून घ्यावं. सगळं तेल पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं तेवढीच 1 वाटी भरून पाणी घेतले मी. पाणी थोडं थोडं करून घालते. रोज जसं आपण चपातीला पीठ भिजवत असतो तर तसंच इथं पीठ भिजवायचं आहे. अगदी घट्ट नाही किंवा सैल नाही, बरोबर 1 वाटी पाणी लागले मला. याच्यामध्ये रवा घातलाय, छान भिजला गेला पाहिजे तो. ओल्या रुमालाखाली आपल्याला हे पीठ असंच 20-1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता सारणासाठी साहित्य बघूयात. इथे मी अर्धा किलो मटार सोलून घेतलेत, बरोबर 300 ग्रॅम इतके दाणे आहेत. लहानशी वाटी बेसन मी आधीच भाजून घेतलं होतं. बेसन आपल्याला न करपवता खमंग भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 चमचे इतके धने आहे, 1.5 चमचा जिरे आहे आणि 1.5 चमचा बडीशेप आहे आणि 10 ते 12 काळी मिरी असतील, एवढीच काळी मिरी घेतली. त्याचबरोबर 8 ते 10 हिरव्या मिरचीचे तुकडे, 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर. आपण गरम मसाले आधी भाजून घेऊया. तर एका कढईमध्ये मसाले फक्त 2-3 मिनिटांवर गरम करून घ्यायचे आहे, जास्त काही करपवायचे नाही. हलके कडकडीत झाले की ते साईडला काढून ठेवले. त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातले, त्याच्यामध्ये आता मटारे वाफवून घेणार आहोत. तर अगदी अर्धा चमचा इतकंच मीठ घालते. मीठ घातल्यामुळे मटार मऊ होतील आणि पटकन शिजले पण जातात. एक 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवते. तर 2-3 मिनिटांनंतर पुन्हा बघा हे मटार आपण चेक करूयात. तर याला काही पाण्यामध्ये उकळत ठेवायची गरज नाही, असे पण पटकन शिजले जातात. ताजे मटार आहेत ते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे खडे मसाले आपण असेच भरड करून घेतले. त्याचबरोबर हे हिरवं वाटण करून घेऊयात. तर ते सुद्धा काढून ठेवते एका साईडला. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मटर आहेत ते फिरवून अगदी बारीक करून घेतलेत. आता एका पॅनमध्ये तेल घालून घेतलं. तर तेल मी एक पळी घातले, थोडंसं हिंग आणि हिरवं वाटण घातलं आणि त्याच्यामध्येच हे बारीक केलेले मटार घातले. तर इथे मटारची भरड पण ठेवली तरीही चालेल, पण 4 ते 5 दिवस कचोरी ठेवायची असेल तर मग आतलं सारण थोडं बारीक असलेलंच बरं. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच थोडीशी हळद आणि मगाशी आपण जो मसाला केला होता ना तो घालून घेतला, थोडीशी आमचूर पावडर घातली. हे सगळे मसाले व्यवस्थित मटारला लागले गेले पाहिजेत. व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता लगेचच त्याच्यामध्ये हे भाजून घेतलेलं बेसन सगळं घालते मी आणि थोडीशी कसुरी मेथी घेतले, हातावर क्रश करून घालते. कसुरी मेथीमुळे चव अजूनच वाढते आणि बेसनमुळे काय होतं, आतला जो ओलसरपणा आहे तो सुद्धा निघून जातो आणि अगदी सारण असं छान तयार होतं. तर इथे अगदी 3 ते 4 मिनिटाचीच वाफ देऊन घ्यायची आहे. मस्त सगळे मसाले शिजले जातील. सुरुवातीला मीठ घातलं होतं आपण, अगदी चवीपुरतं मीठ घालून घेते, सगळ्या मसाल्यांनासुद्धा लागलं गेलं पाहिजे. आणि आता गॅस बंद करून हे खाली उतरवून ठेवते. तर बघा थंड झाल्यावर तव्याला सगळे जे चिकटलेलं असतं ते सुद्धा सगळं निघून जातं. तर इथे लहान लहान आकाराचे गोळे करून घेते मी. जवळजवळ 19 एक गोळे तयार झालेले आहेत. आणि आता बराच वेळ झाला आहे, बरोबर तरी अर्धा तास होऊन गेला आहे. पीठसुद्धा छान भिजलं गेले आणि थोडंसं तेल लावून पुन्हा हे पीठ मी मळून घेते. तर पीठ अगदी व्यवस्थित मळणं गरजेचं आहे. आता जेवढे आपण सारणाचे गोळे केले तेवढेच मी याचे गोळे करून घेते पिठाचे. तर अगदी थोडेसे मोठे करते, जितके सारणाचे गोळे आहेत त्याच्यापेक्षा अगदी जरासे मोठे गोळे केले. सगळे गोळे करून झालेत. आता एक गोळा बघा, त्याची हातानेच पारी करून घेते. तर तुम्हाला दिसत असेल जेवढा पिठाचा गोळा आहे त्याच साईजचा मी सारणाचा गोळा घेतलेला आहे. हे हातानेच भरून थोडंसं असं दोन्ही हाताने दाब देऊन हे भरून ठेवते. तर इथे सगळे गोळे भरून ठेवलेत. एखाद दोन वेळेला लाटणं फिरवून घेतले, जास्त मोठं लाटायची गरज नाही. सगळ्या कचोरी लाटून घेतले. कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. थोडासा पिठाचा गोळा तेलामध्ये घालून बघते, म्हणजे चेक करता येतं तेल किती गरम झालं. असं पटकन गोळा वरती आला की तेल तापले समजायचं. कचोरी तळताना नेहमी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, नाहीतर मग वरचं कवर जे आहे कचोरीचं तर ते पटकन करपलं जाईल आणि आतून मात्र कच्चं राहील. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. तर इथे बघा एक बाजू शेकली गेली की आपोआप ती तरंगली जाते कचोरी आणि मग त्या बाजूने आपण उलट करून घेऊयात.
तर सगळ्या उलट करून झाल्या की पुन्हा 2 मिनिटांसाठी आपल्याला अशाच तळू द्यायच्या आहेत. सारख्या उलटसुलट करत बसायचं नाही. एक एक बाजू शेकली गेली की मग उलटसुलट करायची. तर दोन्ही बाजूने अगदी गोल्डन रंगावर ह्या शेकल्या गेलेल्या आहेत आणि ह्या अशा गोल्डन रंगावर आल्या की कचोरी छान तळली गेली समजायची. तर एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 5-1 मिनटं लागतात. तर कचोरी तळली गेली आपण तर साईडला काढून ठेवूयात. उरलेल्या कचोऱ्या अशाच पद्धतीने तळून घेत आहे. कचोरी नुसती खायला पण छान लागते, पण हिरव्या मिरचीबरोबर अजूनच छान लागते. सगळ्या कचोरी तळून झालेल्या आहेत आणि अगदी टम्म फुगले. यासाठी जे काही साहित्य घेतलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करत चला. तर तुम्हाला दाखवते मी, ही एक कचोरी आतून गरम आहे, बघूयात आपण. अगदी काठोकाठ सारण भरलं गेले आणि खायलाही तितकीच छान लागते. ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघत चला, लाईक देखील करा. Thank you.